तर हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज उठल्या उठल्या ब्लॉग बनवायचं कारण हे आहे, तुम्हाला दाखवतेच आता. हे बघा, हे बघा पाणी सगळं, हे बघा घरात, हे बघा, हे बघा घर भरलं सगळं पाण्याने. हे बघा जिकडे बघाल तिकडे पाणी झालेलं, पाणी साचलंय सगळीकडं. का तरी मम्मीनी नाही का अगं ह्याच्याने पुसून पुसून तरी पण अजून पाणी आहे बघा, डव साचला सगळ्या घरात, सगळीकडे पाणी साचलंय. ही नळ मम्मीनी नाही का सकाळी चालू ठेवलं पाण्याचं, पाणी गेलं वाटतं, आणि भरून ठेवलं सगळं पाणी गेलं, ते प्यायचं पाणी येतं सकाळी, पाणी गेलं म्हणून तिने नळ चालून फिरून बघितले पण बंदच होतं. नंतर अचानक परत पाणी सुरू झालं तर ह्या पाईपाने ही पाईप सगळा इकडे पडला आणि हा असा डव साचलाय सगळीकडे, घरात पाणी झालंय बघा, सगळीकडं सगळीकडे असा डव साचलाय सगळीकडं, ए टू झेड सगळ्या चपला फिपला सगळं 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 सगळीकडे पाणी साचलेलं आहे बघा. हे बघा, हे बघा सगळीकडे पाणी. आणि इथं रूम पर्यंत पाणी आलंय, ही रूम पर्यंत, रूम पर्यंत मी इथं झोपले होते आणि बहीण इथं झोपली होती. अंगाखाली पाणी आल्यावर सगळं गोदड्या बिदड्या ओल्या झाल्यावर कळलंय. मी म्हणते बापरे, मी उठले म्हणते बापरे हे काय झालं, ओलं का लागायला म्हणते मी. आणि बाजूला बहीण झोपली होती आणि सगळं पाणी रूम पर्यंत आलं, अख्ख्या बेडशीट वगैरे खाली सगळं भिजलेलं आहे बघा. हा बघा सगळं सगळं पाणी आहे बघा, हे बघा बघा कसं डव साचलेलं. आणि म्हणते बापरे हे काय झालंय, उठले गडबडीने. आणि बारकी बहीण म्हणजे मोठीच आहे, फायनान्सला जॉबला आहे, उठले कारण ती आजारी आहे ना. मी म्हणते बापरे पटकन उठले, काय ओलं लागायला लागले. मी म्हणते हिने सुतर केली नाही ना म्हणून उठले गडबडीनं, उचललं तिला उठवलं, ए उठ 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 म्हणलं. उठली तर ती तिच्या इकडे जरा वरच्या साईडला पाणी गेलं नाही, फक्त स्टार्टिंगला अंथरून भिजलं होतं. तिला म्हणलं, अगं उठ म्हणलं, पाणी काय इकडं आलं तर सगळं हात सगळं पाय पिवटे, बापरे काय खरं नाही. बघ तरी तर नळ चालू आहे. अशी गंमत केलेली आज. आता ही पाणी कधी काढायचं, आणि वाजलेत आता सव्वा नऊ, सव्वा नऊ वाजलेले आहेत. आणि ही पाणी बघा किती सगळं बाहेरपर्यंत गेलेलं आहे ही पाणी. हे बघा, हे बघा, हे बघा पाणी सगळ्या दरवाजापर्यंत, ह्या एंड टू दरवाजापर्यंत सगळं पाणी आहे. काय बोलायचं आता, एवढं पाणी कधी काढणार आहे? हम्म? मला तर काय वाटत नाही मी काढेन म्हणून. आता बघू, बारक्या बहिणीला सुट्टी वाटतं, तिला म्हणलं तू काढ, मला जायचंय जॉबला, बारा वाजता जायचंय मला. ही उठून सकाळ सकाळी परेशानी. मम्मीला फोन केला, मम्मी गेली कामाला, मम्मीला फोन केला, मला अगं मम्मी तू काय करती काय नाही, जरा ही करा ना म्हणलं, जरा लक्ष ठेवत जावं ना म्हणून, नळ फिळ चालू ठेवतो आणि डायरेक्ट निघून जाता, माणसं झोपीत आहेत काय आहेत, जागा असल्यावर माणूस लक्ष देतंय. उठले आणि बरं तर आम्हाला तिथपर्यंत पाणी आल्यावर कळलं, नाहीतर लोक आले असते आम्हाला उठवायला. बाहेर पाणी, बाहेर पण गेले वाटतं पाणी आता, बाहेर तर मी दरवाजा उघडून बघितलंच नाही. आता हीच पाणी काढायचं टेन्शन यायला लागलं सारखं, कधी काढणार ही पाणी. सगळ्या घरात, सगळ्या रूम मध्ये, किचन मध्ये सगळीकडे पाणी झालेले, बेडरूम मध्ये सगळीकडे पाणी झालेले बघा, हे बघा सगळीकडे पाणी झालेले. आता ही काय माहिती कधी, आता तिला म्हणले, ती गेली बाथरूमला जाऊन बसली, बाथरूम मध्ये पण फोन चालू आहे तिचा, काय बोलायचं आता.
मी तर नाही काढणार बाबा, आता तिला सांगणार काढायला. एवढं असतं का एवढं पाणी काढून मी जाऊ कधी हॉस्पिटलला? इथंच बसन मी. तिला बी बरं वाटेना आता, तिला म्हणते जरा काढतो थोडीफार, तिला मदत करते आणि जाते मी. लय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे, खतरनाक काम केले सकाळ सकाळी. एक तर झोप झाली नाही, वल्ल चांगलं निवांत उठते दहाला, बाराची ड्युटी आहे. आणि माझं कसं रिजॉईन झाले हॉस्पिटलला, जर माझा इश्यू झालता तर सॉर्ट आउट झाला, मी परत तिथंच म्हणजे जॉईन केले. दोन दिवस घरी बसले पण गेले परत तिथंच. आणि आता मग काल पण गेलते, बारा ड्युटी होती, त्याचा ब्लॉग बनवणारच होते मी तसं पण. भांडे पण पडलेले आहे का बरं, इथला तरी नळ चालू नाही, ह्याला पण पाणी आहे बघा, ह्याला पण पाणी आलेले. बरं इथला नळ चालू ठेवला नाही आणि फास्ट येतं पाणी, त्यामुळं बरं इथला नळ चालू ठेवला नाही, तिकडचाच होता. हे दोन्ही जर चालू असते ना अख्खं घर डव भरलं असतं, अजून बाहेर गेलं असतं. घर तर भरलंयच, बाहेर पाणी गेलं असतं सगळं, माहिती आहे का. बरं तेवढ्यात तेवढं वाचलं ही सगळं डव. आता कधी काढावं कळना झालं, सगळ्या घरात पाणी झालंय, अवघड काम झालेले. भांडे पडले तिथं. आता मम्मी येईल. माझ्या सगळ्या गोधड्या भिजलेत, माझ्या अंगात खाली पाणी आल्यावर मला कळलं की बाबा काय झालं, ही ओलं का लागायला, म्हणून मी उठले गडबडीनं. मग चालले हॉस्पिटलला, बारा आठ ड्युटी आज पण. काल पण गेलते मी बारा आठ, काल बारा पंधरा दिवसात मी काल गेले, फर्स्ट डे होता जॉबला परत जायचा. बारा आठ ड्युटी होती काल पण, आज पण जायचंय. म्हणून म्हणलं जरा निवांत उठावं दहा वाजता, तर ही गोंधळ सगळा. नऊलाच जागा आली, सगळं अंगाखाली पाणी, गोधड्या बेडशीटा सगळं भरलंय. उठले पहिले ते टाकलं धुवायला आतमध्ये बाथरूम मध्ये, आणि आता सगळं डव काढायचं, आता सगळं पुसून घ्यावं लागल पाणी काढून. आता ती आली की ती पाणी काढायचं काम करते, मी पुसायचं काम करते, दोघी मिळून काढून घेतो. ए ये ना ग पजे, तिला आम्ही पजीच बोलतो. अगं ये ग, तू पाणी काढ, मी पुसून घेते. थांबाय म्हणते तिला एक बाथरूमला ना तास लागते. मला ही भानगडच कळत नाही यार बाथरूमची कॉन्सेप्टच. बाथरूम मध्ये गेलं ना तासभर लोक बसते, मी नाही बसत बर का. तास कुठंच गेला ना, तासभर त्या बाथरूम मध्ये घालवतात. आणि कपडे वाळू घातले तर मम्मीने इथं काल रात्री धुतले तर संध्याकाळी, अजून काढलेले नाहीत कपडे. आता कपडे बिपडे काढून आत टाकते आणि पुसायला घेते पहिले, कारण ही पुसल्याशिवाय काय आवरताच येणं झालंय ना पाणी सगळे. मग आता ब्रश वगैरे बाथरूमला जाऊन ब्रश वगैरे करायचा आहे, ब्रश वगैरे करते तोवर ती येऊस तर ती बाथरूम मध्ये बसली, तिला काय तास लागते. आता ब्रश वगैरे करते आणि तिथलं सगळं घड्या करून ठेवते. आणि जे ओलं झालं बेडशीटा वगैरे अंगाखालच्या धुवायला तर टाकलं जातं, तिची बघते काय काय भिजलंय. आणि मग बाकीचा पसारा आवरून कपडे बिपडे काढते, तिने येऊस तर ब्रश करते आणि पाणी काढायला तिला बसवते आणि मी पुसायला बसते. काय करावं आता, करावं तर लागेल. हे पाणी लयच बेकार झालंय भयंकर. शी, काय राव घरच्यांनी पण आमच्या ना.
रूम पर्यंत पाणी, ही रूम आहे, रूम रूम पर्यंत पाणी आले, रूम रूम पर्यंत पाणी आलेलं. सगळं भिजलेलं, सगळं सगळं. हे बघा, हे सगळं भिजलेलं आहे. बापरे, सगळं अजिबात काहीच ठेवलेलं नाही, काही ठेवलेलं नाही. सगळं धुवायला टाकावं लागते. हे बघा, सगळं भिज भिजलेत, सगळं भिजलेत अंगाखाली सगळ्या. अरे सगळ्या भिजलेत अंगाखालच्या सगळ्या. माझी पण चादर आहे, माझी पण चादर आहे ही. बापरे, जडच्या जड येतात. सगळं ओल्याचीच झालं, जाऊ द्या. सगळं ओलं झालेलं आहे, सगळं काढावं लागणार आहे. टेन्शन आले मला तर आता कधी होईल आवरून म्हणून. उठलं उठलं ही काय आहे म्हणून डोक्याला ताप. ह्यानी पण ह्या टीव्हीवर ठेवलंय सगळं, त्या पर्समध्ये ठेवून टाकते हे. औषध गोळ्या ते आजारी पहिलेच इथेच ठेवून टाकते. इथं ठेवते जरा तात्पुरतं. टीव्हीच्या खाली वगैरे सगळीकडे गेलेलं पाणी. आई गं, सगळं पसारा तसं पडलेला आहे. उठलोच नाही अजून, त्या पसारा कुठं आवरायचा.
तसंच करावं लागलं, पण पाणी आता काढायला बया माझा जीव जाऊन देतो.
आता ती तर म्हणते जीवच जाणार मग पाणी काढायला म्हणते, आता ठेवू ना म्हणते, ठेवू.
ए ठेव ना.
दम लागला पाणी काढू काढून. हे सगळं पाणी काढलंय, सगळं पुसून घेतलंय, पाणी काढलंय, डबल डबल टिबल टिबल पुसून घेतलंय. आता कुठे सगळं सुकायला लागलं. फॅन लावला, अजून ओलंच, सगळं पुसून घेतलंय सगळं घर. सगळं पाण्याचा डव साचला होता तो सगळं पुसून काढलाय, सगळा डव झालता साचलेला सगळ्या घरात. तर आता सगळं व्यवस्थित करून पुसून घेतलंय, सगळं सुकायला लागलं. जरा ओलं चिकाय, जरा ओलं ओलंच वाटतंय अजून. सगळं पाणी काढून सगळं पुसून घेतलं, सगळं इकडं सगळीकडं पाणी पाणी झालतंय, सगळं पुसून घेतलं, सगळं हे सगळं पुसून घेतलं. इकडे पण पाणी झालतंय, सगळं पुसून घेतलंय. सगळ्या रूम मध्ये पाणी आलतं, सगळं पुसून घेतलं. मला दम लागलाय आता. आता आवरते आणि निघते मी. सगळं पाणी तर काढलेलं आहे, आता काही टेन्शन नाही. मम्मीने वाढीव काम करून गेली, पण माझी हालत पतली झाली, कारण त्या बहिणीची पण तब्येत ठीक नाही. तिने नुसतं सुपलीने असं असं केलं पाणी, शेवटी मलाच पुसून घ्यावं लागलं आणि काढावं लागलं. दम लागलाय मला. ब्रश करते, आंघोळीला जाते पहिलं आणि आवरून थोडंसं काहीतरी खाते, डबा भरते आणि निघते. तवर हे पण सुकते, फॅन वगैरे लावलाय चांगला, झालंय सगळं आवरून, काय टेन्शन नाही आता.